Sir, Akshay Shinde encounter प्रकरणातील घटनेमध्ये 5 पोलिसांना जबाबदार ठरवलेलं आहे.
कोणाचा आहे
त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून कारवाई करण्याचे देखील मुंबई हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत.
तो एन्काउंटर? हा खोटा होता, तो दहावीतला पोरगाही सांगू शकत होता. तेव्हाच तत्कालीन सरकारला, अडचणीत आलेल्या सरकारला स्वतःची इमेज ही महाराष्ट्रामध्ये रॉबिन हुड इमेज करायची होती. त्यांचा आदर्श कोण आहे मला माहित नाही, पण कायद्याचं राज्य असलेल्या महाराष्ट्रामध्ये न्यायाने निर्णय देण्याच्या आधीच न्याय द्यायचा ही नवीन पद्धती सुरू करण्याची जी काही ओढ लागली आहे महाराष्ट्रामध्ये, कस्टडियल डेथ, हे सगळं बरोबर नाही आहे. हे कायद्याचं राज्य आहे. मी आभार मानतो न्यायालयाचे की तिथनं तरी आता न्याय मिळेल. कारण का मी 7-8 वर्षामध्ये बघतोय ठाणे पोलीस हे फक्त राजकीय हस्तक म्हणून काम करतात. आणि खास करून ठाणे पोलीस, माझा हे मार्क करा, खास करून ठाणे पोलीस म्हणजे अगदी मर्डरचा आरोपी सुद्धा सोडवण्यापर्यंत मजल गेली ठाण्या पोलिसांची. मर्डरचा आरोपी हे जर कमिशनर ऐकत असतील तर त्यांनी हा मर्डर कुठला आहे आणि पोलिसांनी कोणाला मदत केली याचा शोध नक्की घ्यावा. त्यामुळे अक्षय शिंदेला तुम्ही नाहक मारलात, कारण का तुम्हाला ह्याच्यातले मेन जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी मेन हे बलात्कार केले, त्यांना लपवायचं.
यापूर्वी देखील हायकोर्टाने सांगितलं होतं की हा एन्काउंटर म्हणता येणार नाही, ही एन्काउंटरची व्याख्या नाही.
हा खूनच आहे, हा मर्डर आहे, हा मर्डर. आणि तो पण म्हणतात ना ठरवून केलेला. पोलिसांनी आदेश सुद्धा काम केलं, पोलिसांनी सांगितलं ठोका त्याला, आम्ही बघू, कायदा आमच्या हातात आहे, असं जेव्हा महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना वाटायला लागले तेव्हापासून हे सगळं सुरू झालं. आणि मी उदाहरण देतो ना, मी आता तो इथे सांगतोय की मर्डरच्या आरोपीला अटक करायला गेलेल्या पोलिसांना फोन करून शिव्या घालून मागे बोलवलेलं ठाणे पोलीस आहे. वेळ आली तर त्या अधिकाऱ्याचं नावही सांगेन, फोन कोणी केला तेही सांगेन, मर्डर कोणाचा झाला तेही सांगेन.
बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणी उच्च न्यायालयाने 5 पोलिसांना जबाबदार धरलेला आहे. अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा संशयास्पद असल्याचं उच्च न्यायालयाने.
त्यावेळेस आम्ही अक्षय शिंदेच्या संदर्भात स्पष्ट बोललो होतो की हा एन्काउंटर नाही, हा त्याचा खून आहे. पुरावे नष्ट करायसाठी आणि ज्यांना ज्या मूळ त्याच्यातील ज्या काही आरोपींना काही आहेत सह आरोपी आरोपी त्यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा हा खून केला गेला होता. त्यावेळीची आमची भूमिका होती, त्यावर टीका पण झाली आणि जे एकूणच चित्र रंगवल्या गेलं गेलं आणि त्यामध्ये RSS आणि बीजेपीचे जे काही पदाधिकारी होते, संस्था चालक, त्यांना वाचवण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न होता, असं त्यावेळेस आमचं स्टेटमेंट होतं.
अक्षय शिंदे बद्दल जे प्रकरण घडत आहे त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
आपल्या सर्वांना कल्पना आहे की अंदाजे 5-6 महिन्यापूर्वी बदलापूर येथे एका शाळेमध्ये एका चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला आणि तो अत्याचार akshay shinde यांनी केला अशा पद्धतीच्या बातम्या पुढे आल्या. नंतर त्याला अटक करण्यात आली. अटक करण्यात आल्यानंतर त्याला पोलीस लोक एका ठिकाणी घेऊन जात असताना असं सांगण्यात आलं की अक्षय शिंदेनी पोलिसाचं रिव्हॉल्वर त्याच्या पोलिसांकडनं हिसकवलं आणि स्वतःला त्यांनी मारून घेतलं आणि त्यामुळे त्याचा तो मृत्युमुखी पडला. ही बातमी जेव्हा समोर आली तेव्हाच सर्वांच्या लक्षात आलं की मी सुद्धा त्यावेळेस स्टेटमेंट दिलं होतं की एखादा व्यक्ती पोलिसांच्या जवळ असलेलं रिव्हॉल्वर काढू शकत नाही, कारण की ते रिव्हॉल्वर लॉक असतं आणि लॉक असलेलं रिव्हॉल्वर काढून ते रिव्हॉल्वर काढून स्वतःला मारून घेणं अशा पद्धतीनं कोणी करू शकत नाही आणि म्हणून याच्या व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे आणि अशा पद्धतीचं मी त्यावेळेस वक्तव्य केलं होतं. आणि आता हे खरं ठरलेलं आहे, कारण की ज्या रिव्हॉल्वरनी अक्षय शिंदेनी स्वतःला मारून घेतलं त्या रिव्हॉल्वरवर फिंगरप्रिंट अक्षय शिंदेच्या नव्हत्या. मग हा फेक एन्काउंटर कोणी केला, कोणाच्या सांगण्यावरून केला आणि कोणाला वाचवण्यासाठी केला, हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की ज्या शाळेमध्ये ही घटना झाली होती ती शाळा, त्याचे जे ज्यांची शाळा होती ते आपटे हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते आणि त्याच्या शाळेमध्ये त्या चिमुकलीवर अत्याचार झाला होता. त्याच्यामुळे अनेकांनी संशय व्यक्त केला होता की याच्यामध्ये व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे. आता तर यामध्ये पुढे सर्व गोष्टी आल्या आहेत की कोणाला वाचवण्यासाठी, आपटेला वाचवण्यासाठी तर अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर सरकारने करायला लावला का, हा आता प्रश्न त्यानिमित्तानं अनुत्तरित आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि फेक एन्काउंटर कोणी करायला लावला, कोणाच्या दबावाखाली करायला लावला आणि कोणाला वाचवण्यासाठी करायला लावला, हा प्रश्न आज अतिशय महत्त्वाचा आहे.